सत्य संकल्पाचा दाता नारायण, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला देवा. देव सत्य आहे आणि जगामध्ये सगळ्यात जास्त शक्ती कशात असेल तर ती सत्यामध्ये शक्ती असते बघा. ज्याचा कोणीच पराभव करू शकत नाही अशी शक्ती कोणात आहे तर ती सत्यामध्ये आहे. आणि ते सत्य म्हणजे परमात्म्याचं स्वरूप आहे. म्हणून त्या परमात्म्याचं सत्य स्वरूपाचं वर्णन करणारी सहा शास्त्र आहेत. मग परमात्मा फक्त सत्य आहे आणि बाकी सगळं असत्य आहे. असत्य म्हणजे काय? खोटं आहे. खोटं म्हणजे लटक. लटक म्हणजे आता आहे आणि थोड्या वेळानं नाही. काही काही गोष्टी दिसत असतात पण ती लटके असल्यामुळं नसल्या जमा असतात. ढगाची सावली, खूप दुपारी ऊन पडलं आणि मोठा ढग आला, आ काय थंडगार वाटाले, पण ते सुख आहे का? नाही. आभ्राची सावली जाईल रया. एखादी गोष्ट तात्पुरती असली तर ती सुख देत नसते. एखादी गोष्ट त्याच्यावर आपली सत्ता नसेल तरी ती गोष्ट सुख देत नाही. मी उदाहरण सांगतो. आता किर्तन सुरू होण्यापूर्वी तुमची माझी भेट झाली आणि तुम्ही सांगितलं की महाराज एवढी 1 लाख रुपये तुमच्यापाशी ठेवा. दिल नाहीत बरं तुम्ही, नाही तर पुन्हा म्हणाल तुम्ही कीर्तनात उभारून म्हणलो 1 लाख रुपये दिलते म्हणून, जाताना मागताल मला. हा, तुम्ही सांगितलं की महाराज, कीर्तनातलं सांगतोय, दृष्टांतातलं सांगतोय मी, की महाराज 1 लाख रुपये तुमच्यापाशी ठेवा. आणि महाराजांनी 1 लाख रुपये माझ्यापाशी ठेवले आणि किर्तन सुटल्यावर तुम्ही मला 1000 मागितले. मी म्हणलं माझ्यापाशी पैसे नाहीत. मग माझ्यापाशी नाहीत का पैसे? खरं सांगायचं, कीर्तनात आहेत आपण. तुम्ही माझ्यापाशी दिलेले 1 लाख रुपये आहेत आणि तुम्ही किती मागितलेत? 1000. तर मी काय म्हणतोय? नाही. मग मी खरं बोलतो का खोटं? मी खरं बोलतो. का खरं बोलतो? पैसे लाख रुपये आहेत पण त्याच्यावर आपली सत्ता नाही. ज्या वस्तूवर आपली सत्ता नसते ती वस्तू आपल्याजवळ असून बी नसल्यासारखीच असते. तसं आपलं शरीर आणि संसार त्याच्यावर आपली सत्ता नाही.
लटिका व्यवहार. सर्व हा संसार लटिका व्यवहार सर्व.